पालक म्हटलं आयर्न आणि कॅल्शियमचा खूप छान असा स्रोत आहे, पण चवीला मात्र खूपच खराब लागतो म्हणून खायला कंटाळा करतात. लहान काय मी सुद्धा खूप कंटाळा करायची, पण एकदा मी हा पराठा ट्राय केला आणि खरं सांगते यानंतर पालक माझा अगदी फेवरेट झाला आणि मी लिहून देते यानंतर प्रत्येक वेळेस मार्केटमधून एकदा तरी पालक हा येणार आणि आठवड्यातनं दोनदा तरी हे पराठे नक्कीच बनणार. या हिवाळ्यामध्ये तसंही पालक छान येतोय तर ही रेसिपी बनवणं खूपच गरजेचे आहे. तुमच्या घरात जर खात नसतील ना तर एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा, याच्यानंतर पालक सगळ्यांचा फेवरेट होऊन जाईल. चला तर मग आजच्या इंटरेस्टिंग रेसिपीला सुरुवात करूया. तर हा पराठा बनवण्यासाठी मी मेजरिंग कपने मोजून दोन कप इतपत गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता पराठे मस्त खुसखुशीत बनवण्यासाठी यामध्ये ना मोजून अगदी पाव कप इथे आपण बेसनचं पीठ ॲड करणार आहोत. हे घरगुती दळलेलं आहे, तुम्ही मार्केटचं सुद्धा वापरू शकतात. बेसन पिठामुळे आपले जे पराठे आहे ते खूपच मस्त खुसखुशीत होतात. आता यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यामुळे ना हा पराठा पचायला सुद्धा खूप हलकं होतं म्हणून ओवा नक्कीच घाला. सोबतच अर्धा चमचा धनेपूड घातलेली आहे, पाव चमचा हळद पूड, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा chilli flakes. Chilli flakes completely optional आहे, नाही घातली तरीही चालेल. आता यामध्ये ना आपण पाव चमचा हिंगपूड घालूया, यामुळे ना पराठे चवीला खूपच चविष्ट होतात. सोबतच चवीनुसार मीठ घालूया आणि पराठे छान खुसखुशीत व्हावे यासाठी इथे ना एक चमचा इथे साजूक तूप घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही एक टेबलस्पून तेल सुद्धा घालू शकतात, पण तुपामध्ये हे पराठे खूप छान होतात म्हणून शक्यतो तूपच ॲड करा. आता ही सर्व जिन्नस आता आपण एकदा एकजीव करून घेऊया. आता यामध्ये आपण एक कप बारीक चिरलेला पालक घालूया. पालक मी छान असा धुवून घेतला होता आणि त्यानंतर असा बारीक चॉप करून घेतलाय, नंतर याला यामध्ये ॲड केलेला आहे. सोबतच थोडीशी कोथिंबीर घालूया आणि पिठामध्ये हे सर्व जिन्नस आता एकत्रित करून घेऊया. पाणी इथं अजिबात ॲड करू नका आता सध्या तरी. पालकमध्ये सुद्धा मॉइश्चर असतं, त्यामुळे एकदा आधी पिठामध्ये हे छान असं एकजीव करून घ्या आणि त्यानंतर गरजेनुसार यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मीडियम घट्टसर असं पीठ हे मळून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, खूप जास्त पाणी घालू नका आणि खूप सैलसर असं पीठ अजिबात मळू नका, कारण की यामध्ये ना आपण मीठ आणि पालक घातलेले आहे त्यांना सुद्धा पाणी सुटतं आणि परिणामी पीठ हलकंसं सैलसर होतं, म्हणून मळतानाच हे पीठ आपल्याला हलकंसं घट्ट मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून बघू शकतात हे पीठ मी इथं मळून घेतलेलं आहे. एक कपपेक्षा थोडंसं कमी इतपत म्हणजे थ्री फोर्थ कप पाणी इथं मला लागलेलं आहे. पाण्याचं प्रमाण आहे ना थोडंसं खालीवर सुद्धा होऊ शकतं, पण गरजेनुसार अगदी असं कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आहे ना आपण कमीत कमी पाच ते आठ मिनिटांसाठी रेस्टवर ठेवूया. जास्त वेळ अजिबात ठेवू नका, नाहीतर पीठ खूप जास्त पातळ होऊ शकतं. इथं मी पीठ आठ मिनिटांसाठी रेस्टवर ठेवलं होतं.
यावरती ना थोडंसं आपण तेल किंवा तूप ॲड करूया. मी इथं तूप घेतलेलं आहे आणि दोन ते तीन मिनिटासाठी याला छान असं मळून घेतलेलं आहे, म्हणजे सॉफ्ट करून घेतलेलं आहे. आता याला छान असं सॉफ्ट करून झालं की याचे आपण हवे त्या साईजचे छान असे उंडे करून घ्यायचे आणि लगेचच याचे आपण मस्तपैकी पराठे बनवायला घेऊ शकतो. इथे मी रेग्युलर पोळीच्या साईजचा उंडा इथे घेतलेला आहे, बघू शकतात. आणि कन्सिस्टन्सी सुद्धा बघू शकतात, खूप असं पातळ नाही, अगदी मऊसूद हे पीठ मळल्या गेलेलं आहे. पिठामध्ये कोट करून हे ना आपण जमेल तितकं पातळ असं लाटून घेऊया. आता इथे ना आपण त्रिकोणी पराठा बनवतोय म्हणून आहे ना सुरुवातीला आपण एक गोलाकार पोळी इथे लाटून घेऊया. तर इथे मी जमेल तितकी पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण त्रिकोणी पराठा बनवतोय म्हणून यावरती आपण लेअरिंग करूया. तर त्यासाठी ना मी पोळीवरती तूप किंवा तेल असं ग्रीस करून घ्या. मी इथं तेलाने ग्रीस केलेलं आहे काही अशा प्रकारे आणि एकदा फोल्ड करून घेऊयात आणि परत एकदा याला आपण तेलाने ग्रीस करून परत एकदा फोल्ड करून घेऊया, म्हणजे असा ट्रायंगल शेपमध्ये करून घेऊया, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे सेम पद्धतीनं. हा पराठा तुम्ही चौकोनी शेपमध्ये, रेग्युलर चपातींच्या शेपमध्ये, कोणत्याही शेपमध्ये बनवू शकतात. मी इथं ट्रायंगल शेपमध्ये बनवलेला आहे. आता या पराठ्याला आपण परत एकदा छान असं मीडियम थिकनेसवरती लाटून घेऊयात. अशा प्रकारे मी याला लाटून घेतलेला आहे, बघू शकतात. खूप जास्त पातळ सुद्धा नाहीये आणि खूप जास्त जाडसर सुद्धा नाहीये. आता या पराठ्याला आपल्या छान अशा गरम तव्यावरती दोन्ही साईडनी खरपूस असं शेकून घ्यायचं आहे. याला तुम्ही तेलाने किंवा तुपाने सुद्धा शेकू शकतात. मी इथे तेलाचा वापर केलेला आहे आणि बघू शकतात किती छान असं हे भाजले गेलेले आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच लोकांचे ना पराठे हे फाटतात, तर करायचं काय, आपल्याला आहे ना फक्त आहे ना पालकाची पानं घ्यायची आहे, जी देठाची भाग असती ते तुम्ही दुसऱ्या भाजीमध्ये वापरू शकतात. आता हे पराठे ना आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. पराठे जर खुसखुशीत हवे असतील ना तर कमीत कमी मीडियम फ्लेमवरती आपल्याला याला भाजून घ्यायचे आहे, यामुळे पराठे खूप खुसखुशीत होतात. ही टिप तुम्ही नक्कीच अप्लाय करून बघा आणि आपले पराठे बघा किती सुंदर झालेले आहे, बघू शकतात. आणि तुम्हाला हे सुद्धा दाखवते, याला लेअरिंग सुद्धा किती छान झालेली आहे, बघू शकतात. एक एक लेअर अशी सेपरेट होत आहे आणि अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत सुद्धा झालेला आहे. तुम्ही हा पराठा दहीसोबत, रायत्यासोबत, चटणीसोबत, लोणचंसोबत, कशासोबतही सर्व करू शकतात. सकाळच्या नाश्त्यासाठी असो किंवा दुपारच्या टिफिनसाठी ही पराठ्याची रेसिपी अगदी परफेक्ट आहे. एकदा तरी ही अशी पराठ्यांची रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा, तुम्हाला पालक अगदी फेवरेट होऊन जाईल. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण की चॅनलवरती तुम्हाला आहे ना अशाच नवीन नवीन इंटरेस्टिंग रेसिपी दररोज पाहायला मिळेल, म्हणून चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूयात मंडळी.